नमस्कार, मी पायल, पायल्स किचन रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी न्यू रेसिपी घेऊन आली आहे. त्या रेसिपीचं नाव आहे Ponglaru. पोंगलारूसोबत आपण सांबार आणि चटणी बनवूया. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. सांबार रेसिपीसाठी आपण अर्धा पाव तुरीची डाळ, एक बारीक चिरलेली वांग वांगी, दोन तीन मिरचे आणि टमाटर बारीक चिरलेला, ते आपण पाच शिट्या होऊ दिले आहे आणि त्याला मिक्स के झाल्यानंतर आपण मिक्स केलेलं आहे. फोडणीसाठी आपल्याला लागणार आहे एक बारीक चिरलेला कांदा, थोडा सांबार, त ठेचलेला लसण, एक बारीक चिरलेलं टमाटर, दोन तीन मिरची, एक वाटी तेल, चवीनुसार मीठ, दोन वाट्या इम इमली आणि सांबार मसाला. आता आपल्या सांबारसाठी तेल तपलेलं आहे. आपण मी एक वाटी तेल टाकलं आहे. त्या त्यामध्ये थोडं राई, जिरं, लसण ठेचलेला, लसण होऊ द्या, तीन लाल मिर्च, कांदा लाल होतपर्यंत थोडं होऊ द्या. कांदा टमाटर आपले शिजलेले आहे. आपण आता तिखट मीठ वगैरे टाकूया. त्यामध्ये आपण दोन चम्मच तिखट टाकले आहे, चिमूटभर हळद, एक एक चिमूट धनिया पावडर, एक चिमूट मसाला आणि चवीनुसार मीठ. तिखट होऊ देऊया. वरण वरण टाकलेलं आहे. थोडं वरण उसळून घेऊया. पातळ करासाठी तुम्हाला जेवढं प पातळ वाटेल तेवढं पाणी टाकूया. इथे आपण चण्याच्या डाळीची चटणी तयार कर करत आहोत. चटणीसाठी आपल्याला लागणार आहे दोन वाटी चण्याची डाळ, थोडा सांबार, कढीपत्ता, दोन वाटी दही, दोन तीन मिरची मिरची लसण, चार पाच कळ्या लसण, थोडं अद्रक, चवीनुसार मीठ.
मिक्सरमध्ये फिरून घेऊया. इथे आपल्या सांबारला उकळी आलेली आहे. आपण आता सांबार मसाला टाकूया. आणि दोन वाटे चिंचेचं पाणी आहे ते टाकून टाकून देऊया. थोडा वेळ आणखी शि शिजू देऊया. इथे मी चटणीला तडका द्यासाठी गरम तेल केलेलं आहे. गरम तेल झाल्यावर गॅस बंद करूया. त्यामध्ये मोहरी, दोन मिर्च, कढीपत्ता. आपली चटणी तयार आहे. आता आपण पोंगलारू बनवूया. त्यासाठी पोंगलारू बनवासाठी आपण दोन वाटी तांदूळ घेतलेले आहे, ते दोन तास भिजू ठेवले आणि एक एक वाटीत पोहे घेतले, ते बारीक करायच्या दहा मिनटं अगोदर आपण भिजू ठेवले आणि ते बारीक करून घेतले. आता आपलं बेटर तयार आहे. आता आपण पोंगलारू तयार करूया. इथे आपला तावा गरम झालेला आहे. आता आपण तेल लावूया. त्यामध्ये बेटर टाकून घेऊया आणि दोन मिनटं झाकून शिज शिजू देऊया. आता आपला बे दोन मिनटं झालेले आहे. आता आपण पाहून घेऊया, पलटून घेऊया आणि बिना झा आता आपला पोंगलारू झाल तयार आहे. इथे आपले पोंगलारू तयार झालेले आहे. पोंगलारू, सांबार आणि चटणी. तरी आपण ट्राय पोंगलारू ट्राय करून मला कळू शकता की कशी झाली आहे. Thank you.